सायटिकाचा त्रास आहे, कमरेची नस दबली आहे, पूर्ण कमरेपासून एक पाय दुखतो, तर त्यासाठी ना हे व्यायाम दररोज नक्की करा.
खाली व्यवस्थित पाठीवरती झोपायचंय, पाय फोल्ड करायचे आहेत, पायांमध्ये आपल्या शोल्डर एवढं गॅप ठेवायचंय, हात सरळ असणार आहेत आणि हळूहळू आपला हा कमरेचा भाग आपल्याला वरती उचलायचा आहे. जो पण तुम्हाला इथे इथे तुम्हाला जो त्रास होतोय, ते दुखतोय, ते पूर्णपणे कमी होणार आहे दररोज केलात तर. जेवढा तुम्ही वरती उचलू शकता तुमचा कमरेचा भाग तेवढा वरती उचलायचा आहे. इथे ह्या स्ट्रेचिंगला फील करायचं आहे, पुन्हा खाली जायचंय, पुन्हा वरती यायचंय. असं तुम्हाला किमान दहा किंवा पाच वेळा तरी करायचंय. ज्या लोकांना गुडघेदुखीचा त्रास आहे, पाठ खूप दुखते, कंबर दुखते, त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान आसन आहे. दुसरा व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय, उजवा पाय आपला बरोबर आपल्या डाव्या पायाच्या गुडघ्याच्या वरती ठेवायचा आहे. हा पाय असा सरळ असणार आहे आणि आपले दोन्ही हात आपल्या डाव्या पायाच्या बरोबर गुडघ्याखाली ठेवायचे आहेत, असे इंटरलॉक करून. आणि हा आपला पाय आपल्याकडे स्वतःकडेच घेऊन यायचा आहे, म्हणजे आपल्या चेस्टपर्यंत आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवढा तुम्ही घेऊन येऊ शकता पूर्ण तेवढा घेऊन यायचा आहे. हा एका पायाला जरी तुम्हाला दुखत असेल तरी दोन्ही पायांनी करायचं आहे. स्ट्रेच करायचं आहे, इथे होल्ड राहायचं आहे दहा सेकंड, पुन्हा स्लोली खाली ठेवायचं आहे पाय. हा सेम आपल्याला दोन्ही पायांनी करून घ्यायचं आहे. खूप छान आहे, दररोज केलात तरच तुम्हाला हा रिझल्ट दिसणार आहे. हळूहळू त्रास कमी होणार आहे. असं नाही की दोन दिवसात केलात तर लगेच आराम मिळेल. हळूहळू करायचंय, किमान पाच वेळा तरी करायचं आहे. हा एकदा शरीराला सवय झाली की दहा वेळा करा.